महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य कदम साहेब यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावतीने निवेदन देण्यात आलं आज ते विविध घटकांबरोबर बैठका घेऊन इथली प्रदूषण संदर्भात ती काय माहिती ती घेण्यासाठी बैठका आहेत आणि काय मला अनुभव आलेला आहे विशेषतः महापालिकाने अनेक प्रशासनाच्या की असे वरिष्ठ कोण अधिकारी आले की पूर्वी आपण म्हणायचो ना की रेड्याला पांढरा कलर लावा आणि बैल बनवी त्या पद्धतीने इथं ही पद्धत चाललेली आहे जी कोण येईल कुठलं मूल्यांकन असू दे काय असू दे त्यावेळी रस्ते चक्काचक सगळं स्वच्छता वगैरे होती आणि शंभर मार्क घेऊन तिथले ते अधिकारी कामे होतात परंतु खरी वस्तू परिस्थिती कोल्हापूरातली काय परिस्थिती ते आम्ही आज त्यांना अध्यक्षांना सांगितलेलं आहे प्रदूषणासंदर्भात अनेक वर्ष कोल्हापूर आमचं मागा आहे अनेक आजार उत्पन्न ह्यात आहेत अनेक लोकांना त्रास होते अनेक लोक महेत झालेले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी विचार केला तर दातारपासून केसारपासून नाकापर्यंत रोगराई वाढते लहान मुलं ह्याचा त्रास मोठ्या प्रमाणात होतोय आणि दरवर्षी मासे तर लाखो मरत आहेत का ते आत्महत्या स्वतः करतात का मासे दरवर्षी तर नाही तर प्रदूषण हे मुख्य कारण आहे आणि त्यावर उपाययोजना करा नुसतं इथं आलो आपण बैठका घेतल्या तसं न करता हे उपाय होणार पाहिजेत कायदे प्रदूषणाचे एवढे कडक आहेत त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही कारण ह्या मूळचा कारण आहे तो भ्रष्टाचार करप्शन मुळे कारवाई होत नाही म्हणून कोल्हापुरात अनेक प्रश्न म्हणजे नदीचे प्रदूषण असून दे जैतिनालया प्रदूष असून देकाळ्याचं प्रदूषण असून दे हे सुटलेलं न कारण म्हणजे करप्शन आणि हे सगळं सोडवण्यासाठी तुम्ही उपाययोजना करा असं त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही त्यांना विनंती केली आहे आज बैठक चांगली झाली त्याने आम्हाला हमी दिलंय की पुढच्या तीन तारखेला मुंबईत आम्ही बैठक लावतो आणि कडक अंमलबजावणी करण्यासंदर्भात आम्ही धोरण नक्की आम्ही अवलंबून करीन आम्ही सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्र दिन काल झाला मराठी निर्म आपण साजरा करतो शासन इकडे सगळे आदेश काढतं की मराठीत पत्रव्यवहार करा मराठीत सगळं काय असं ते शा, आए, करा आणि नेमकं यांचं परिश्रम जे महामंडळाचं यांचं आहे ते सगळं इंग्लिशमधलं आहे म्हणजे महाराष्ट्र शासन कोणाला पसवतंय हे शासन शासनकर्ते जे आहेत हे प्रश्नाने अधिकारी ऐकत नाहीत का हे मुद्दाम करतात का इंग्लिशमध्ये परिशिष्ट काढून लोकांना समजू नये म्हणून तो सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे कुठल्याही दे हे मराठीतूनच निघाले पाहिजे असं आमचं हट्ट त्यांना सांगितलं आहे तरी ते मान्य केले भविष्यामध्ये जे परिष्ठ असतील ते मराठीतून निघतील अशी तरी आम्हाला हमी दिलेली आहे आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज